नमस्कार, मी योगेश. पाहूया आजची बातमी.
हातकणंगले विधानसभा मतदारसंघात महायुतीचे उमेदवार अशोकराव माने बापू यांना प्रचंड मतांनी निवडून आणण्यासाठी गट तट पक्ष न मानता एकत्र येत प्रचार सुरू आहे. गावातील गल्लोगल्ली आणि घरोघरी जाऊन तीन नंबरला अशोकराव माने बापू यांच्या नारळाची बाग या चिन्हासमोरील बटन दाबावे असे आवाहन महायुतीमार्फत ग्रामस्थांना करण्यात येत आहे. यंदाच्या निवडणुकीत प्रथमच कोरे, महाडिक, आवाडे, यड्रावकर, इंगवले, कारंडे आदी गट व मित्र पक्ष मानेंच्या पाठीशी खंबीरपणे उभे असल्याने गुलाल बापूंचाच असल्याचे भाजप शहराध्यक्ष अमर इंगवले यांनी सांगून ते पुढे म्हणाले की, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, लेक लाडकी योजना, मुलींना मोफत शिक्षण अशा विविध योजना सरकारने सुरू केल्या आहेत. यामुळे महिलांचा आर्थिक स्तर उंचावत आहे. त्यामुळेच नारीशक्तीचे बळ महायुतीचे उमेदवार अशोकराव माने यांच्या पाठीशी असून त्यांचा विजय निश्चित आहे. गुलाल अशोकराव मानेंनाच लागणार हे निश्चित झाले आहे. तरी पण आपण गाफील न राहता मतदारांना मतदानापर्यंत घेऊन येण्याची जबाबदारी आपली आहे, असेही अमर इंगवले यांनी सांगितले. यावेळी रावसाहेब कारंडे, प्रवीण उपाधे, दीनानाथ मोरे, उमेश सूर्यवंशी, विजय खोत, रमजान मुजावर, सुदेश मोरे, संतोष कांबळे, मंगेश देवाळे, संदीप कारंडे, मधुकर परीट, अमित खोत, मयूर कोळी, अण्णासो पांडव आदी महायुती व मित्र पक्षाचे नेते व कार्यकर्ते उपस्थित होते.
माननीय अशोक बा माने बापू यांच्या प्रचारार्थ महायुतीचे सर्व B J P, Jansuraj, Shiv Sena, Rashtrawadi, R P I ह्या व इतर पक्ष ह्या सर्वांची आम्ही आज घरोघरी जाऊन प्रचार केलेला आहे. प्रचारादरम्यान महिला व पुरुषांचा आम्हाला प्रचंड प्रतिसाद लाभत आहे. बापू निवडून येण्यात काहीच अडचण नाही आहे. अजून आज आम्ही जवळजवळ पंचवीस टक्के गाव घरोघरी जाऊन प्रचार केलेला आहे. असाच उद्या परवा आम्ही प्रचार करणार आहोत. आम्ही आमच्या सर्व कार्यकर्ते नेत्यांच्या बरोबर प्रत्येक घराघरात जाऊन माहिती दिलेली आहे. नारळाच्या बाग तीन नंबरला आहे, ते प्रचंड मताने निवडून द्यावे अशी आम्ही इच्छा व्यक्त केलेली आहे. आणि